कोण करतंय? मी मोठ्याने बोल बोल. ए पोरी, बस झाले. तुम्ही नका बोलू ना, त्याला बोलू द्या ना. तू डबल कर दे, तू डबल लिहिजे. व्हेरी गुड, शाबास. टाळ्या वाजवा यासाठी, पाकिट छान लिहिलंय. तर आता अक्षय नंबर दोन, मोठ्याने बोल. हा, उरकव पटापट. व्हेरी गुड, आवाज नाही. शाबास. ए, बस खाली बस. नऊ, लिही ना, लिही ना. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा याच्यासाठी. लिख, मोठ्याने बोल. बोल नका तुम्ही, तुम्ही नाही बोलायचं, त्याला बोलू द्या. आवाज म्हणजे आवाज आहे राजाचा. खन खन्ना एकदम वाटाणा फुटाणा शेंगदाणा उडत चालले टनाटना. हा, पाय. हा, अक्षय नंबर वन, बोल नका, मोल बोल अक्षय मोठ्याने. आवाज म्हणजे आवाज आहे अक्षयचा. अक्षर बी अक्षर म्हणजे अक्षर आहे अक्षयचं. व्हेरी गुड, पुढे. शाबास, पुढे. व्हेरी नाईस, पुढे. वाव, भावेश, मोठ्याने बोलशील. कोण बोलतोय मुलींमध्ये? तेजस्विनी लिहिणार आहे याच्यानंतर. बोल ना रे, काय लिहितोय बोल ना. किती लिहितोय तू? किती लिहिले बोल. हा बोल ना पुढचं. दोन. हा पुढे. हे शाबास. का रे, त्याचा आवाज येतोय का? मोठ्याने बोल ना हो. सात, बरोबर. हा पुढे. नऊ, दहा. शाबास, टाळ्या वाजवा. भावेश, नऊ कसा काढला तू पाय बरं? नऊचं तोंड कुठं पाहिजे होतं? त्याने इंग्रजीतला नऊ काढला. किती कोणता नऊ पाहिजे? आपला दरवाजातलं तोंड पाहिजे. नऊचं काढ नवीन. नऊ काढ, नऊ काढ. त्याने काढला आहे पण इंग्रजीतला काढलाय. मराठीतला नऊ कसा येतो बेटा? दरवाजाकडे तोंड कर नऊचं.
बोलतोय.
उलटो एक. ते पुसूनच टाक तू, ते पुसून टाक. कसा काढायचा आहे पाय? असा गोल करून तिकडे असं करायचंय आणि असं कर. हा शाबास. हा बरोबर. आता याची नऊची प्रॅक्टिस करशील तू. हा चल बस.